पहिला विषय असा आहे की कोकण अध्यक्षांनी जो काही पत्र मला पाठवलेला आहे आणि कर्जत मध्ये पण कोणाला पाठवला असेल कदाचित तोच व्हायरल होते कर्जत मध्ये परंतु विषय असा आहे की कर्जत मध्ये कर्जत तालुका अध्यक्ष पदाची निवडणूक घेणं गरजेचं असल्या कारणाने आदरणीय नामदार रामदासी आठवले साहेबांकडे कर जेव्हा मधील राहुल डालेकरांच्या सोबत काम करणारे जे सर्व कार्यकर्ते ते गेले येकवाड सोबत काम करणारे सर्व कार्यकर्ते गेले आणि साहेबांची चर्चा झाल्यानंतर मध्ये निवडणूक प्रक्रियेतून तालुका अध्यक्ष निवडावा असा निर्णय झाला तसा आदेश आदरणीय नामदार रामदासी आठवले साहेब साहेब यांनी मला दिला आणि तो आदेश दिल्यानंतर आमचे के केंद्रीय निवडणूक जे अधिकारी आहेत पक्षाचे ते राष्ट्रीय सचिव आहेत आदरणीय अॅडवोकेट बी के बर्वे साहेब यांच्याशी मी चर्चा केली कोकण प्रांताध्यक्ष प्रकाशजी साहेबांसोबत चर्चा केली आणि मग बी के बर्वे साहेबांनी नऊ जानेवारीला माझ्याशी त्यांची चर्चा झाल्यानंतर दहा जानेवारीला त्यांनी नोटिफिकेशन काढलं आणि कर्जत तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष पदाची आणि तालुका महासचिव या दोन पदाची निवडणूक त्यांनी जाहीर केली ती निवडणूक नऊ फेब्रुवारीला होणार होती परंतु त्यानंतर थोडे दिवस गेल्यानंतर मला विखे भरसे साहेब बोलले की कर्जाची कार्यकारणी बरखास्त केली आहे का नाही त्यांनी सांगितलं नाही कर्जचे कार्यकारणी बरखास्त केल्यानं कारण आपण तसं मला काही सांगितलं नव्हतं किंवा मला मार्गदर्शन केलं नव्हतं आपण तर त्यांनी सांगितलं मग ही निवडणूक आपल्याला आता घेता येणार नाही पहिले कार्यकारणी बरखास्त करा मग त्यांच्या आदेशाने त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी कर्जची कार्यकारणी त्यावेळी तत्काळ बरखास्त केली आणि नऊ फेब्रुवारी होणारी जी निवडणूक होती पक्षांतर्गत कर्जत तालुका अध्यक्षपदाची ती निवडणूक पुन्हा पुन्हा पुढे पुढे ढकलली गेली वि के बार्वी साहेबांनी नंतर पुढचा प्रोग्राम दुसऱ्यांदा दिला आणि तो प्रोग्राम दिल्यानंतर देखील ती निवडणूक काही घेण्यात आलेली नाही त्यानंतर मी त्यांना रिक्वेस्ट केली की साहेब आपल्याला निवडणूक लवकर लवकर घ्यावी लागेल सर्व कार्यकर्ते वाट पाहत आहेत कारण करन कार्यकारणी बरखास्त केल्यानंतर त्या ठिकाणी आपण प्रभारी अध्यक्ष देखील दिलेला नाही त्यावेळी त्यांनी सांगितलं मी त्यांना सांगितलं की निरीक्षक म्हणून हवे तर तुम्ही कोकण प्रांताध्यक्ष प्रकाशजी मोरे साहेबांना सोबत घेऊन आपण पडू मग त्या पद्धतीने ऍडव्होकेट बी के बर्वे साहेबांनी तसा आदेश काढला आणि प्रकाशजी मोरे साहेब यांना कोकण प्रांताध्यक्षांना या निवडणुकीसाठी ने निरीक्षक नेमलो निरीक्षक नेमल्यानंतर माझा जो संपर्क प्रकाश मोरे साहेबांसोबत झाला त्यांची चर्चा झाली त्यानंतर त्यांनी ते सगळं तयार केलं की आपण कशामध्ये निवडणूक घेता येईल माझी जी चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर त्यांनी मला सांगितलं की मी दोन दिवसात हे नोटिफिकेशन काढून कर्जत तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये पाठवू आणि मग निवडणूक घेऊ म्हणजे दोन वेळा निवडणूक रद्द झाली तिसऱ्यांदा कोकण प्रदेशाध्यक्षांनी ती म्हणून त्यांनी निवडणूक घ्यायला हवी होती ती देखील त्यांनी आजपर्यंत घेतलेली नाही मग हे दोन टर्मला जी निवडणूक रद्द झाली तिसऱ्या टर्मला त्यांनी जी निवडणूक घ्यायला घेणं गरजेचं होतं ते देखील घेतलं नाही तोपर्यंत कर्जत तालुक्याला कोणीही तालुका अध्यक्ष प्रभारी नव्हता कारण कार्यक्रम केला तर या ठिकाणी प्रभारी अध्यक्ष नेवायला पाहिजे होता तसं त्यांनी मला मार्गदर्शन कुणी केलं नाही आणि मग प्रभारी अध्यक्ष या ठिकाणी नसल्या कारणाने येणारा हा जो वीस मार्च आपला कार्यक्रम कर आहे चौदा तरी सत्याग्रहाचा क्रांती दिनाचा जो भव्य वर्धापन वर्धा ठिकाणी साजरा करत असतो आदरणीमदार्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी चालू केलेला जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपण सर्व नतमस्तक होतो तिथे जाऊन अभिवादन करतो क्रांतीस्तंभावर त्या कार्यक्रमाची तयारी कर्जत प्रत्येक तालुका अध्यक्ष आपापल्या तालुक्यात करत असतात जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्यावरती जबाबदारी असते संपूर्ण कार्यक्रमाची आणि मग कर्जत तालुक्यातून ती तयारी करण्यासाठी या ठिकाणी कार्यकारी पूर्ण बरखास्त असल्याकारणाने इथे कुठलंही प्रभारी पद आपण दिलेलं नव्हतं नेमलेलं नव्हतं त्यामुळे या ठिकाणी प्रभारी तालुका अध्यक्ष आपण निवडणं अत्यंत गरजेचं झालं कारण वीस मार्चचा कार्यक्रम त्यानंतर महाबोधी विहाराच्या बाबतीत जे आंदोलन महाराष्ट्रभर देशभर किंबहुना जागतिक लेव्हलला लेवलला ते आंदोलन गेलेलं आहे आणि त्या बुद्ध विहाराच्या बाबतीतलं जे आंदोलन आपल्याला कर्जत तालुक्यात देखील होणं गरजेचं आहे त्या दृष्टीने जे आरपीआयच्या माध्यमातून वरिष्ठांकडून आलेले आदेश त्या सर्व तालुकाध्यक्षांना पोहोचल्यानंतर कर्जतमध्ये ते आंदोलन घ्यायचं आहे वीस मार्च कर्मची तयारी करायची आहे अनुषंगाने येणारे जे काही कार्यक्रम असतात मिटिंग्स असतात त्या करायच्या आहेत आणि अशा वेळेस कर्जत तालुक्याला तालुका अध्यक्षही नाही प्रभारी अध्यक्ष नाही ही बाब जेव्हा माझ्या निदर्शनास आली की आपण या ठिकाणी प्रभारी अध्यक्ष नेमला पाहिजे त्यामुळे जिल्हाध्यक्ष म्हणून माझा जो संविधानिक अधिकार आहे त्या अधिकाऱ्याखाली मी काल मनोज गायकवाड यांची कर्जत तालुक्याच्या प्रभारी अध्यक्षामध्ये निवड केलेली आहे आणि ती संविधानिक आहे त्याच्यावर जर कोकण अध्यक्षांनी असं पत्र काढलेलं असेल तर ते असंविधानिक आहे तर यामध्ये मी कोकण प्रांत अध्यक्षांना सांगू इच्छितो की जर तुम्ही दोन्ही वेळा रद्द झालेली निवडणूक जर त्याच वेळेस वेळेत घेतली असती तर कर्जत तालुक्याला तालुका अध्यक्ष लाभला असता तालुका कार्यकारणी लाभली असती परंतु आपण ती निवडणूक वेळेवर घेतली नाही खूप दिवस त्याच्यामध्ये गेले त्याच वेळेस प्रभारी अध्यक्ष नेमायला पाहिजे होता तो देखील निवडला नाही आणि येणारे हे सगळे रे कार्यक्रम पाहता मला या ठिकाणी कोणीतरी जबाबदार नेतृत्वा ठिकाणी काम करायला पाहिजे म्हणून मी प्रभारी अध्यक्षपदी मनोज गायकवाड यांची जी, जी नियुक्ती केलेली आहे ती संविधानिक आहे जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या ते अधिकार आहे त्यात बदल होणार नाही यानंतर आदरणीय नामदार रामदाजी आठवले साहेबांसोबत कर्जच्या या विषयावरती पुन्हा एकदा चर्चा होईल आणि आदरणीय नामदार रामदाजी आठवले साहेब जो आदेश देतील तो आदेश जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी अंमलात आणण्याचं काम माझं असेल मग साहेब जो आदेश त्या आदेशाने या ठिकाणी नव्याने जो कोणी तालुका अध्यक्ष साहेबांच्या आदेशाने होईल तोच या ठिकाणी फायदा होईल असं मी जाहीर करतो तुर्तास काल मनोज गायकवाड यांची प्रभारी तालुकाध्यक्ष कर्जत जी नियुक्ती केलेली आहे ती संविधानिक आहे ती वैद्य आहे आणि या कोणी कर्जत तालुक्यामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडून जोपर्यंत नवीन तालुकाध्यक्ष निवडला जात नाही तोपर्यंत प्रभारी तालुकाध्यक्ष म्हणून मनोज गायकवाड या ठिकाणी कर्जमध्ये काम पाहतील असं मी जिल्हाध्यक्ष म्हणून जाहीर करतो जय भीम जय महाराष्ट्र जय भारत